भगवते वासुदेवाय, गोविंदाय नमो नमः. ओम प्रार्थायत प्रतिबोधितां भगवतां नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिनां मध्ये महाभारतम्, मध्ये महाभारतम्. अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपण काल बघितलं की ओंकार रूपी विश्वात परमात्मा, विश्वात्मक परमात्म्याला प्रार्थना सुरुवातीला, आणि व्यासांनी गीतेचा जो उपदेश केला, व्यासांना पुराण मुनी म्हटलंय, पुराणकालीन मुनी. या गीतेचा उपदेश महाभारतामध्ये व्यासांनी केला. तेव्हा तू हे भगवद्गीते की तू अद्वैत अमृताचा वर्षाव करणारी आणि जन्म संसार, जन्ममरण रूप संसार जो आहे, हा जन्ममरण रूप संसार हा नष्ट करणारी आहे. तेव्हा हे भगवद्गीते 18 अध्यायाने तू नटलेली आहेस, सुशोभित झालेली ही गीताई. अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. तेव्हा ह्या 18 अध्यायाने सुशोभित हे गीताई, हे भगवद्गीते, मी तुझे सतत ध्यान करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.